Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यातल्या पाली भूतिवली डॅमवर फिरण्यासाठी आलेला तरुण पाण्याचा अंदाज न आल्यानं धरणाच्या पाण्यात बुडालेला आहे. चार तरुण मुंबई घाटकोपर इथून पर्यटनासाठी आले होते. रिहान आसिफ अरब, रेहान शकील अहमद शेख, वाहिद मुबारक मकानदार, मनीष छोटेलाल कनोजिया अशी त्यांची नावं असून मुंबई इथून लोकलनं भिवपुरी रोड इथे उतरले. चालत चालत ते पाली भूतिवली धरणाच्या जवळ पोहोचले आणि मौज मजा करू लागले. धरण पाहून हे तरुण मॅगी बनवून खाण्यासाठी धरणाच्या किनारी आले आणि तिथे हातपाय धुण्यासाठी पाण्यात उतरले. त्यापैकी मनीष कनोजिया हा खोल पाण्यात गेला असता त्याला खोलीचा अंदाज आला नाही आणि मनीष पाण्याबाहेर येत नसल्यानं ते तिघे तरुण घाबरले आणि त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. याबाबत नेरळ पोलीस ठाणे यांना कळवण्यात आलं आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्याआधी स्थानिक लोकांनी त्या तरुणाला शोधण्यासाठी पाण्यात उड्या मारल्या, मात्र धरणात बुडालेला तरुण हा अत्यंत खोलीवर गेला असल्यानं त्याचा शोध लागला नाही. स्थानिकांच्या प्रयत्नांना अपयश आल्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी खोपोली इथल्या रेस्क्यू टीमला बोलवलं आणि अपघातग्रस्त टीमच्या पथकाचे प्रमुख गुरुनाथ साठेलकर मदतीसाठी धावले. खोपोली इथल्या अपघातग्रस्तांच्या टीममधल्या पथकाला पाली भूतिवली धरणाच्या पाण्यातून मनीष कनोजिया याचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. विजय भोसले, महेश भोसले, अमोल कदम, संतोष मोरे, पंकज बागुल, सौरभ घरत, भक्ती साठेलकर, शिवम ठकेकर, जय भोसले, निलेश यादव, हनीफ कर्जीकर आणि धर्मा पाटील हे रेस्क्यू टीममध्ये सामील होते. सागाची वाडी इथे राहणारा तरुण संदीप निरगुडे याने मृतदेह आणण्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. नेरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली WPSI Pange, police हवालदार लोखंडे आणि पोलीस शिपाई आठरे हे शोध पथकात सामील होते.
या ठिकाणी मुंबई घाटकोपरहून चार युवक या ठिकाणी हा एन्जॉय करण्यासाठी आले होते, परंतु या ठिकाणी त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि काही अंतरावरती ते पोहत असताना त्यातील एक मुलगा खोल खड्ड्यामध्ये कदाचित पडला असावा आणि त्यामुळे त्याचा तोल गेला आणि त्याचा त्या ठिकाणी बुडून मृत्यू झाला. ती खबर नेरळ पोलीस स्टेशनला स्थानिक युवकांना कळतात. नेरळ पोलीस स्टेशनच्या माध्यमातून शिवाजी ढवळे सरांनी आम्हाला मेसेज दिला आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो. हेल्प फाउंडेशनचे सर्व मेंबर्स आणि स्थानिक युवकांनी या ठिकाणी प्रचंड मेहनत घेऊन या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी केले आहे असे म्हणायला हरकत नाही. अत्यंत खडतर असा तो मार्ग होता, परंतु स्थानिक एका युवकाने मोटरसायकलचा वापर करून ते शव या ठिकाणी कॅरी केलेलं आहे. आणि अशा ठिकाणी पर्यटकांनी या मूडमध्ये येऊ नये असं मला वाटतं, कारण अत्यंत लोनली अशी जागा आहे. या ठिकाणी आल्याने निश्चितच धोका संभवतो. कृपया माझी सर्व पर्यटकांना विनंती आहे, कृपया कृपया या ठिकाणी कोणतीही रिस्क घेण्यासाठी आणि अशा आपला जीव धोक्यात टाकण्यासाठी येऊ नये.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.